त्यांना जयंती सगळ्यांना सर पण ज्या प्रकारे आरोप होतोय की कुठेतरी बाबासाहेबांचं संविधान जे आहे तो बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे कसं बघते याकडे मत जनता हो का आता कार्यक्रम लावायला सांगला सोडणार नाही एवढी सोपे गोष्ट नाही त्यांनी तर न्याय दिला आहे त्याच संविधानानं न्याय दिलाय गोरगरीब त्याच हे काय बदलतील आता कळल ना लोकसभेच्या निवडणुका खर्च तोंडावरती आलेला आहेत अशा वेळी तुम्ही मुंबईत आलेला आहात प्रचार वगैरे काय करणार आहात का कुणाचा नाही मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जन चळवळ विश्वास आहे परंतु मराठ्यांना संदेश सरळ सरळ सांगितलेलंय पाडण्या सुद्धा खूप मोठा विजय पाडा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून ना तिकडून आहे ना विकास आघाडी कोणची युती कोणाकडून नाही ना मी गोरगरिबांच्या बाजून आहे माझं स्वप्न एकच आहे गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचं त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळे यावेळेस समाजाच्या हातात निवडणुकी समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस विधानसभेला जर त्यांनी सहा जून पर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदी तयार करणार आहे शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहे आणि तसं तर मी चार तारखेला चार जूनला शक्यतो अमरो लोकोषण करणार आहे कारण आठ जूनला महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकर वरती नारायणगडावरती कार्यक्रम सरकारला कळत ताकद काय असती कारण यावेळेस मैदानात मी नाही त्यावेळेस मी असणार पण कोणाला पाडलं तर तुम्हाला नाही मिळणार वाटत शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला यांनी तर आता ताजं फसवलंय युवतीवाल्यानं आमचं आत्ताच आमच्या लेकरांचं वाटणं केलंय त्यांना स्वतःची आई बहीण दिसते पण राज्यातल्या करोड माता मावल्या रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या ला पण त्यांना दिसत नाही यांनी काय दिलं नाही आणि ते महाविकास आढळून ते तर कोशिशान आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं नाही होतं ते आरक्षण कापले आमचे परंतु आता आमचा आमच्यावरच तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर गरजवंतांचा लढा तो आम्ही जिंकणार आहे शंभर टक्के जिंकणार आहेत यांना किती आहे दुसरा प्रश्न असा आहे प्रकाश आंबेडकर तुमच्याकडे आलेले होते कोणाला करायचं शेवटी ओळही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरचे आम्हाला आणि त्यांनीही काय दिलेलं नाही महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही मग वंचितचा पर्याय वंचितचा प्रकाश आंबेडकर तुम्हाला भेटले होते आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नाव आज सांगून टाकतो जाऊ दे दलित बांधवही सगळे सोबत होते मुस्लिम बांधवही होते लिंगायत समाज सुद्धा सोबत होता आणि बारा होते मुस्लिम सुद्धा सगळे होते मराठा आणि एकत्र आले असते ज्यांचा उलटा कार्यक्रम लागला असता पण आम्हाला वेळ कमी होता कारण ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आणि आपल्या राजकारणात गणित समीकरण आपल्या जोडत आले पाहिजेत आपण राजकीय परिपकळ पाहिजे आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलन करू शकतो परंतु राजकारण भावने करू शकत नाही आपण केलं मी करत मिळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं ना तर समाज मी चेक केला आणि उद्या मातीतूनच घातला असं झालं तर मी माझा समाज मातीत द्या राजकारणामध्ये घालू शकतो म्हणून मराठी यावेळेस विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठी कोणाच्याच सभेला जात नाही कोणाच्या प्रचाराला जात नाही मजा बघतात राईट कार्यक्रम लावणार आहे ते पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय पाडा पण मराठा आंदोलनाची जिथून सुरुवात झाली त्या जालन्यामध्ये सध्या महायुतीकडून दानवे आहेत तर महाविकास आघाडी करून काळे खरं तर भूमिका काय असणार आहे आणि कशा पद्धतीने आता वातावरण कार्यक्रम तुम्ही फक्त बघा पण मला एक नाही आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागवणार मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय हे उभा राहिलेच कशाला याने तिकडे कॅनडा फिनडाफ्रिकेला भरायचं ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका मागतो पंच मतदारसंघात तुम्ही करता का मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आणि यावेळेस विचार केला गावखेड्यातला सर्वसामान्य मराठा माणूस ही शंभर टक्के आमच्या सोबत हे आता चार दोन माकडं त्यांचं खातेच राजकीय नेत्याचं ते जरा पळत इकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच पदाला पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा यायचे नेते कोणून बोलतात म्हणजे मी बोललो नेत्याला राग आला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे तो सुद्धा घेणार आहे त्यातलं एक आमदार तर असा आहे त्याचं पूर्ण गाव कुणबी निघालं <laughs> ते माझ्याकर आंतरवाली सर्टिफिकेट घेऊन आले ते मग महलय कल्याण झालं हे निघालं आणि तेच माकडी अटक करा म्हणून <laughs> विधानसभेत बोलत म्हणजे ज्या जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे की आपल्या लेकराला देऊ नंतर राजकारण करून मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेता निवडून आणन का तुला तुला का दिवन भा करेन का तिकडे निवडून आणन तुला मतदान आमचंच आहे ना तुला तू एक कथाट्यात मग सांगतो तुला तिथे माझ्या मतदानात हक्क मी तर आहे मी काय सोडणार आहे काय मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा ही रियल परिस्थिती गावखेड्यातला विषय वेगळा आहे शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या मायबापांचं आताही म्हणणं मी गावखेड्यात जातो त्यावेळेस एवढ्या वेळेस पाहिजेच स्वतः म्हणते त्या झटका परंतु माझी तयारी पण नव्हती आणि दादा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय राजकारणाला किंमतच नाही तरच गुराला पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याचं झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आतापासून तयारी लागू मी उभा राहणार नाही मला राजकीय स्वार्थ नाही मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं व्हायचं यावेळेस मी खासदार झालोच कोण सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला ऐत होतं राहतात पगार भेटतो म्हणतात माझ्या आठ नाही पगार रे रेल्वे फुकट इमान फुकट मोकले बायको दिल्लीतून गुलाबजामू खाल्ले असते ठीक आहे होतं ना कुणी सोडलं मी लात मारली जातीसाठी त्याकर मला नाही करत विधानसभेत सुद्धा आम्ही करणारच नाही मी नाही वय पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असेल महाराष्ट्रात दोनशे अठ्यांशी पैकी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व त्याच्यावर मी कार्यक्रम लावल्याशिवाय सोडत नाही जर यांनी नाही दिलं ना सहा जून पर्यंत आरक्षण तर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय वागत नव्हते तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा वेळ दिला माझ्या मी कोणाला सोडत नाही देवेंद्र फडणवीस साहेबांना बोललो मी सहा महिन्यात नाही त्यांनी आमच्यावर डावराचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आताही नांदेड लातूर आणि बीड मध्ये गुन्हे दाखल करायचे सप्त्यामध्ये डीजे वाचत होता गेवराई तालुक्यात सप्त्यामध्ये डीजे ने लाव हलकी वाजे बिचारे ते दोन दोन तीन तीनशे रुपये त्यांच्यावर गुन्हे दाखलच्या मैलावर दाखल एक तडी तडीपार केली तडीपार ही देशातली पहिली घटना असते तडीपार लिहिलंय काय त्या नोटीसवरती तडी तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलन लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणते तुम्ही काय वागता ही कोणती सोड भावना तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीस साहेबला शान वाटायला पाहिजे त्यांनी क्वाल टाईट करायला पाहिजे होती की एक राज्यात माझा असा माणूस आहे की इमानदारींना लढतोय कोणाला मॅनेज होत नाही फोटो त्यांनी त्यांना क्वालर टाईट करायला पाहिजे आमच्याबद्दल त्यांची ही भावना पाहिजे ते आम्हाला अटक करायला बघते यासाठी कुठं यासाठी झोपले होते मग माझा हल्ला झाला म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या ज्यांनी छातीवरती दगड मारले जिटा मारल्या त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची बढती केली ही बक्षी गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री देणार मुख्यमंत्र्यांना सात मान्यच वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजानं ना। समाज तुम्ही कोणत्या पक्षातून तुम कोणकडे गे गेले समाजाला काय देणे घेणार समाजाला एकच अपेक्षा होती शिंदेसाहेब आरक्षण देऊ शकतो पण ते ज्या दिवशी म्हणले ना मा लिमिट तोडलं की करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच शिंदेसाहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले की आम्ही करेक्ट कार्यक्रम करत असतो कारण मला देणे घेणं माझ्या समाजाची पण त्यात सरकारची फेरकाच केली नाही विरोधी पक्षाला आमूद नाही आम्ही कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटवलं गेलं त्यांनी सोळा टक्के आरक्षण घातलं आमचं आमच्या नोकर वर्गात सुद्धा आमच्या लोकांचा पाडसा होत नाही शिक्षणात नाही आता जे अटके आरक्षण दिले या आरक्षणामुळे मला इतक्या पोरांनी परेशान केलंय फोन करून त्यांना नोकर भरती सुद्धा पोलीस भरती जाता येत नाही कशाला दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नको म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूनं आणि सगळ्या स्वयऱ्यांच्या कायद्याच्या बाजूने जो असत त्याला मराठ्यांनी मतदान करावं परंतु ओबीसींच्या मताची जशी भीती आहे तशी मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाढली पाहिजे असे पाडा की ते कवाच उभा न राहायला पाहिजे निवडणुकीला इतकं बेकार पाडला पाहिजे निवडणूक म्हणजे तुमच्यासाठी मोठी संधी आहे का नाही नाही समाज असा मी तर मैदानात नाही ना मग तर मी सांगू शकलो असतो आता कोण पाडणार आहेत काय आता मी सांगितलंय जो सगळ्या सोयीच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असल मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याला मदत करा पण पाडण्यास सुद्धा मोठा विजय यावेळेस पाडायचं शिका जेणेकरून आपल्या मताची भीती धन्यवाद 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 तर मी आंबेडकर साहेबांना खूप म्हणतो मी आंबेडकर साहेबांना खूप त्यांचा शब्द मी आंबेडकर साहेबांना डावलत कधी कधी लावलं मी आंबेडकर साहेबांचा शब्द कारण ते आमच्या पाठीशी पहिल्या दिवस आणि त्यांनाही समाज काही धोका धक्का पटका याचा सुद्धा नाही होऊ जाणार कोणताच समाज नाही होणार निर्मात्याच्या विनम्र अभिवादन करायला कायद्याच्या चौकटीमध्ये संविधानाच्या चौकटीत बसलं पाहिजे हो जरा थांबा हो थांबा तुमचा आवाज खूप झाला शंभर टक्के संविधानाच्या चौकटीत बसतंय आम्ही त्यांना मानतो बसतय कारण मराठा आणि कुणबी गेल तुम्हाला आता एका सांगतो मंडल कमिशन जे आरक्षण दिलं होतं ते आरक्षण कुठलाही अहवाल त्यांनी स्वतः बनवलेला नाही इंग्रज काळातले अहवाल त्यांनी घेतलेला आहे त्यांनी कोणाला मराठ्यांची भारत देशावर अशी जागली की दोनशे वर्ष पुरावे मराठ्यांची शासकीय नोंदी जे सापडले की मराठा कुणबी आरक्षण आहे जय सी एम म्हणून आमचंच आरक्षण संविधानाच्या कसोटीवर टिकणार आहे आणि ते काहीच होत हिंदू कोण मध्ये सुद्धा सगळे सोयरे शब्द आहेत गण गणगोतानुसार ज्यांच्या सोयरी की जुळत्यात ते सगळे सगळे सोयरे ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्या आधारावर त्याला कुणबी प्रमाणपत्राचा लाभ द्यायचा हे सगळं संविधानाच्या चौकट चौकटीत सरकारची जबाबदारी टिकवून आमची नाही सरकार आम्ही नाही मोबाईल आहे ना तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला चार दिवस तुम्ही त्याच्यावरती बसले होते

कोण कोण निवडून आला कोण पडलाय याच्यात माझा मराठा समाजाला आनंद नाही काही मराठी निवडून आले पण आम्ही त्या जीवन देणार आहे त्या नारायणगडाकडे निघल्या पाहिजे शक्ती या देशाला पुन्हा एकदा दाखवून आपल्या लेकराला न्याय मिळवायचा नाही नाही मी भेटत भेटत कारण मी माझ्या समाजाला भेटतो आणि मी काय मैत्री करायला आलेलो नाही मी समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय मी मित्रत्व निभत नाही मित्रत्व मित्र असतं निभायचा उत्तर पावा निढा ते मला पैसे नको आणि मंत्रिपद म्हणून आता त्यांच्या पैसे वाटले ना सांगतो तुम्हाला त्यांनी आता पंधरा लाख रुपये पटेल एकशे लावते शंभर पैसे देणारा कुणीतरी आम्हाला चार पाच दिवसात माहिती मिळणार आहे त्यावेळेस तुम्हाला आणखी माहिती देतो आपल्या चॅनलवर तिकडे पैसे वाटायचे पण इमदार पैसे गेले ते म्हणले हे खर्चाला पैसे द्यायला लागले तुम्ही आमच्या लोकांना फायदासाठी पंधरा पंधरा लाख रुपये आणि देणार पाच लाख जो देणार आहे त्याला पाच लाख त्याचे तो इन्कम झाला ते तर आमच्या कोणता पाठायच असं पर परमाणूस पाच लाख म्हणल्यावर कारण पंधरा लाख येणार तेव्हा म्हणलं मग ऐकून ते होता दीडशे करावाला तेव्हा मला मग ऐकून पन्नास लाख घेऊन तो तू ते मुख्यमंत्री गृहमंत्री पण त्याल आमचे फोडू नाही शकत साहेब तुम्ही तुम्हाला आणखीन बी गृहमंत्र्यांना सांगतो मी तुम्ही माया नादाला लागू नका <workitenàn> मी निष्ठावा नाही इमानदारी मी माझी जाती ऐकू शकत नाही तुम्ही माया नादी लागू न गुलाबीने प्रश्न सोडवा तुम्ही माया नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं तुम्ही मला इथून पुढे राजकारणात हलक्यात घेऊ नका मला तिकडे जायचं नाही राजकारणात मला बरंच राजकारणात पडायचा प्रयत्न झाले कायमचा कार्यक्रम लागला आणि लावल्याशिवाय शांत नाही मराठा बांधव मुस्लिम बांधव लिंगायत बांधव बारा तर सगळे आम्ही एकत्र येणार होता आमचे साथ व्हायना काय फरक जाऊ दे